नमस्कार आकाशवाणी मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे देगलूर येथील कार्यकर्त्यांची मागणी राज्यात मुख्यमंत्री पदाची घोषणा अद्याप झाली नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच व्हावे म्हणून देगलूर येथे मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आले आहेत लाडकी बहीण योजना महिलांसाठी पन्नास टक्के एसटी बस सेवेत सवलत अशा विविध योजनांमार्फत लोकांच्या मनातील मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच असल्याची प्रतिक्रिया अमोल वानखेडे यांनी दिली आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाश चॅनल लाईब करा आणि ला शेअर करा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढवल्यामुळे त्यांनी केलेल्या कामामुळे महाराष्ट्राचं युतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे जे की सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे उदाहरणार्थ जर आपण बघितलं दैनंदिन जीवनामध्ये आपण प्रपंच करत असताना ज्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधाराची गरज आहे आर्थिक आधार म्हणजे जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकनाथरावजी साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयामुळे ग्रामीण भागातल्या लोकांना रोजीरोटीच्या प्रपंचाच्या ज्या अडचणी भेडसावत होत होत्या त्या सोडण्याचं काम एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केल्यामुळं पुन्हा एकदा कॉमन मॅन म्हणून सर्वसामान्यातला मुख्यमंत्री म्हणून माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबच राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशी महाराष्ट्रासह सर्व राज्यातील जिल्ह्यातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाची अपेक्षा इच्छा आहे की पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबच झाले पाहिजे एकनाथरावजी शिंदे साहेब तू शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे एकनाथरावजी शिंदे साहेब तू